महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. या निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबरला मतदान होणार आहे, तर तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे या निवडणुकीकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे. सध्या महाविकास आघाडी आणि महायुतीसह इतर सर्वच पक्षांचा जोरदार प्रचार सुरू आहे. महाराष्ट्रात प्रचारासाठी दिल्लीतील दिग्गज नेते देखील विविध मतदारसंघांमध्ये सभा घेत आहेत. या सभांच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज चंद्रपूरच्या चिमूरमध्ये जाहीर सभा पार पडली. या सभेमध्ये पंतप्रधान मोदी यांनी महाविकास आघाडीवर जोरदार हल्लाबोल करत महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचं सरकार येणार असल्याचा दावा केलाय. तसेच कलम तीनशे सत्तर बद्दल भाष्य करत जनतेने आशीर्वाद दिल्यामुळे तीनशे सत्तर कलम कायमचं जमिनीत गाडलं, असंही ते म्हणाले. तसेच महाविकास आघाडी म्हणजे भ्रष्टाचाराची खिलाडी आहे, अशी खोचक टीका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. भाजपा महायुती आहे तर राज्याची प्रगती आहे, हे महाराष्ट्रातील जनतेला सुद्धा माहिती आहे. या निवडणुकानंतरही राज्यात भाजपा महायुतीचं सरकार स्थापन होणार असा विश्वास आहे. आज महाराष्ट्र भाजपला मी शुभेच्छा देतो, कारण एवढ्या चांगल्या पद्धतीने जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. यामध्ये लाडक्या बहिणींसाठी, युवकांसाठी आणि विकासासाठी एकापेक्षा एक असे चांगले संकल्प करण्यात आले. महाराष्ट्रात डबल इंजिनचं सरकार म्हणजे दुप्पट वेगाने विकास. आज महाराष्ट्र राज्य असं आहे की ज्यात सर्वात जास्त विदेशी गुंतवणूक येते. महाराष्ट्रात अनेक विमानतळ निर्माण होत आहेत. महाराष्ट्रात जवळपास बारा वंदे भारत ट्रेन सुरू आहे, असं म्हणत पंतप्रधान मोदींनी विरोधकांवर हल्लाबोल केला. महाविकास आघाडीच्या काळात राज्यातील अनेक प्रकल्प बंद पडले. महाविकास आघाडीने कधीही विकासाची कामे होऊ दिली नाही. आघाडीच्या नेत्यांनी फक्त कामं बंद पाडण्याचे काम केलं. खरं तर विकासाची कामं बंद पाडण्यात विरोधी काँग्रेसची पीएचडी झालेली आहे. महाराष्ट्रातील वाढवण बंदर आणि समृद्धी महामार्गासह अनेक मोठमोठ्या प्रकल्पांना रोखण्याचं काम आघाडीने केलंय, हे लक्षात ठेवा. महाविकास आघाडी म्हणजे भ्रष्टाचाराचं सर्वात मोठे खिलाडी आहेत, अशी महाविकास आघाडीला दुसऱ्यांदा लूट करण्यासाठी संधी देऊ नका, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. आज जम्मू काश्मीरमध्ये काय झालं हे तुम्ही सुद्धा पाहिलं. अनेक वर्ष दहशतवादाच्या घटना घडत होत्या, यामध्ये अनेक जवान शहीद झाले. मात्र जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर रद्द करण्याला काँग्रेसचाच विरोध होता, पण आम्ही कलम तीनशे सत्तर रद्द करण्याचं काम केलं. जवळपास सात दशकं या देशात दोन संविधान होते, ते म्हणजे एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं संविधान, या संविधानाचं आपण सर्वच जण पालन करतो. तसेच दुसरं म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये होतं. जम्मू काश्मीरमध्ये उच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री हे आपल्या संविधानानुसार पदाची शपथ घेत नव्हते. त्याचं कारण तीनशे सत्तर कलमाची अडचण येत होती. मात्र तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिला आणि तीनशे सत्तर कलम कायमचं जमिनीमध्ये गाडलं गेलं, असं म्हणत पंतप्रधान मोदींनी काँग्रेसवर जोरदार हल्लाबोल केला.